भवानी जय शिवाजी. सुधाकर भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुधाकर भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला आता वेग आला असून विधानसभा प्रमुख सचिन राणे, विलासअण्णा शिंदे, लक्ष्मण जायभावे, डॉक्टर सुभाष देवरे, नाना महाले, तानाजी जाधव, वंदना पाटील, कमल सोनवणे, माजी नगरसेविका रत्नमाला राणे, शीतल भांबरे, संजय भांबरे, भूषण राणे, कृष्णा काळे, सुनील जगताप, विशाल डोके, संजय गोसावी, विष्णू पवार, सुनील पाटील, पंकज पवार, रमेश उघडे, सुरेश पाटील यांच्या उपस्थितीमध्ये नाशिक पश्चिम विधानसभा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सुधाकर भिका बडगुजर यांचा प्रचार प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये बुधवारी सकाळी सुरुवात झाली. बुधवारी तेरा नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजता या प्रचाराला सुरुवात होऊन हा दौरा टीव्ही दुकान कॉर्नर, महाकाली चौक कॉर्नर, मनसाराम नांगर, नावरकर किराणा, एकता चौक मार्गे दराडे हॉस्पिटल या ठिकाणाहून योगेश पाटील यांच्या घरी आणि आर आर पाटील यांच्या घर गिरणी बुद्ध विहार, सुनील पाटील यांच्या घरापासून मर्चंट बँक, उत्तम नगर, सेवा मेडिकल, शिवपुरी चौक या ठिकाणी संपन्न होऊन दुपारी दोन वाजता स्टेट बँक कॉर्नर, गणेश चौक, शिवसेना कार्यालय, दिव्या डोसा कॉर्नर, स्वामी विवेकानंद पुतळा, पोलीस स्टेशन कॉर्नर, एकता सर्वपल्ली राधाकृष्ण या ठिकाणाहून सोनवणे चाळ, व्ही एन नाईक शाळा, mutton market corner, Datta Chowk, rickshaw stop, Swami Samarth Kirana, Main jewellers, Vijaynagar stop, Rajvihar, Rajvihar hotel या ठिकाणाहून पुढे किराणा मॉल, घुगे चाळ, जायभावे गिरणी या ठिकाणी संपन्न होणार आहे. पक्षाचे कार्यकर्ते आणि अधिकारी उपस्थित होते.
अतिशय उत्साहात नवीन नाशिकमध्ये प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये शिवसेना महायुतीचे महाविकास आघाडीचे सुधाकरभाऊ बडगुजर, नाशिक पश्चिमचे लाडके आमदार, दोन हजार चोवीसमध्ये निवडून येतील अशा पद्धतीचं वातावरण या प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये होतं. मी सर्व प्रभागातील नागरिकांच्या वतीनं आणि नवीन नाशिककरांच्या वतन वतीनं नाशिक जिल्ह्यातील, नाशिक शहरातील जे आमचे पदाधिकारी असतील, सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी यांच्या सर्वांच्या वतीनं सांगू इच्छितो की उमेदवार हा महाविकास आघाडीचाच निवडून येईल. ज्यांनी दहा वर्ष सत्ता देऊन लोक लोकांचे कामं केले नाही, विकासाचे कामं केले नाही, या दोन एम आय डी सी या मतदारसंघात असल्याकारणाने नवीन कुठलाही प्रकल्प आणण्यात आला नाही. उलट जे प्रकल्प गुजरातला जात होते त्या संदर्भात कुठेही विधानभवनात आवाज उठवला नाही किंवा त्यांना विरोध केला नाही. म्हणून जनतेने आता ठरवलेलं आहे, ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. म्हणून या नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये आमचे लाडके सुधाकर भाऊ बडगुजर हे आमदार होतील, हे सर्व नागरिकांच्या वतीनं मी ग्वाही देतो.
नाशिक पश्चिम मतदारसंघातील वि महाविकास आघाडीचे उमेदवार सुधाकर भाऊ बडगुजर यांची निशाणी हे मशा मशाल येत्या वीस तारखेला अनुक्रमांक दोन नंबरचं बटन दाबून आणि मशालीचं चिन्हाचं बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावा असं मी महिलांना आणि पूर्ण नाशिक पश्चिम मतदारसंघातील जनतेला आव्हान करते. आणि आज आपला नाशिक पश्चिम मतदारसंघ हा विका अविकासमय राह असल्यामुळे तो विकासाच्या दिशेने आपले सुधाभाऊच नेऊ शकतील, म्हणून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावे अशी मी त्यांना कळकळीची विनंती करते.
महाराष्ट्र विधानसभेच्या नाशिक पश्चिम मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार सुधाकर भाऊ बडगुजर यांच्या प्रचारार्थ आज प्रभाग एकोणतीसमध्ये भव्य अशी रॅली काढण्यात आली आणि या रॅलीमध्ये नागरिकांनी जो प्रचंड प्रतिसाद दाखवला आणि त्या प्रतिसादाच्या जोरावर सुधाभाऊंचा विजय हा निश्चित होईल अशी आम्हाला या ठिकाणी अपेक्षा आहे. मी मतदारांना विनंती करतो की गेल्या दहा वर्षातला राहिलेला विकास पूर्ण करण्यासाठी आणि प्रभागात या मतदारसंघातील विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी कार्यतत्पर, कार्यक्षम आणि तडफदार असे सुधाकर भाऊ बडगुजर यांनाच प्रचंड मतांनी विजय करायचा आहे. त्यांची निशाणी आहे मशाल, अनुक्रमांक आहे दोन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकोणतीसमध्ये शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार सुधाकर भाऊ बडगुजर यांच्या प्रचारार्थ काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या सर्वांच्या वतीने भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि जनतेचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद सुधाकर भाऊ यांना मिळत आहे व सर्व जनतेचं मत यावेळेस मशाल चिन्हाला शंभर टक्के मिळणार व सुधाकर भाऊ नाशिक पश्चिममधून एक हजार एक टक्के आमदार होणार.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवडे, नाशिक.